नमस्कार, आपण इयत्ता पाचवी विषय परिसर अभ्यास भाग दोन पाठ क्रमांक दोन इतिहास आणि कालसंकल्पना या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ आपण वापरतो ती दिनदर्शिका डॅशवर आधारलेली असते. आपण वापरतो ती दिनदर्शिका इसवी सनावर आधारलेली असते. आ इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला डॅश असे म्हटले जाते. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व असे म्हटले जाते. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, कालमापन करण्यासाठी कोणत्या वैज्ञानिक पद्धतीचा वापर केला जातो? उत्तर, कालमापन करण्यासाठी कर्ब चौदा विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण यासारख्या विविध वैज्ञानिक पद्धतीचा उपयोग केला जातो. दोन, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा काळ कसा लिहिला जातो? उत्तर, इसवी सनाच्या पहिल्या शंभर वर्षांचा म्हणजे पहिल्या शतकाचा काळ इसवी सन एक ते शंभर असा लिहिला जातो. प्रश्न तीन, पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. अ काळाची एक रेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, वर्षामागून वर्ष संपत संपत शंभर वर्षाचा काळ संपला की एक शतक पूर्ण होते. अशा दहा शतके म्हणजे एक हजार वर्ष संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एक रेखिक विभागणी म्हणतात. आ कालगणना करण्याची एकके कोणती? उत्तर, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, शतक आणि सहस्त्रक ही कालगणना करण्याची एकके आहे. सेकंद हे यातील सर्वात छोटे एकक आहे. प्रश्न चार, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासाची कालविभागणी. प्रागैतिहासिक काळ, ऐतिहासिक काळ. प्रागैतिहासिक काळ इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा नाही. ऐतिहासिक काळ इतिहास लिहिण्यासाठी लिखित पुरावा आहे.